आज आपण रताळ्याची रेसिपी बघणार आहोत. रताळ्यामध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असतात. रताळ्यामध्ये बीटा कॅरोटीन असतं. बीटा कॅरोटीन म्हणजे व्हिटॅमिन ए आणि ते डोळ्यांना खूप चांगलं असतं. रताळ्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण आहे, त्यामुळे शरीराला जर एखाद्या भागाला इजा झाली असेल, मार लागला असेल तर सूज कमी होते. त्यामुळे असं हे गुणधर्म असलेलं रताळं आज रेसिपी पाहूया. आज आपण पौष्टिक रताळ्याची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यांचे स्टार्टिंग आणि शेवटचं असं भाग कापून घ्यायचा आहे, कारण माती खूप लागलेली असते. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मी हे आता थोडंसं पाणी घालून डाळ भाताच्या कुकरबरोबर हे मी आता लावणार आहे कुकरला आणि शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही वरती देखील शिजवून घेऊ शकता. मी रताळे कुकरला लावून घेतलेले आहेत. हे पहा, स्टीम करून घेतलेले आहेत. आपण आता हे सोलूयात. ह्याच्यावरचं कव्हर काढायचं आहे, साल काढायची आहे. हे पहा, अशी आपण आता याच्या सगळ्या रताळ्याची साल काढून घेऊया. मी रताळाची साल काढून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय काय घालणार आहोत बघूया. तर मी थोडा गूळ घेतलेला आहे. तुम्हाला किती गोड आवडतं त्याच्यावर डिपेंड राहील, तुम्ही त्याप्रमाणे घ्या. आणि दूध देखील आपल्याला किती पातळ करायची आहे ही खीर रताळाची, त्याच्यावर तुम्ही दुधाचं प्रमाण ठरवा. तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि हे आहे ओलं खोबरं. तर ओलं खोबरं तुम्ही खिसून घालू शकता किंवा खवलून पण घालू शकता. तर मी हे खोबरं खवून घेतलेलं आहे. हे पहा, खिसणीवरती पांढरं शुभ्र. आणि आता आपण काय करणार आहोत, मिक्सरमध्ये हे जो आपण उकडून घेतलेला आहे sweet potato तो घालायचा आहे. थोडासा क्रश करायचा आहे. असा क्रश करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. जास्त पोटॅटो असतील तर तुम्ही 2-3 भागामध्ये सुद्धा करू शकता. आता आपण हे जे पोटॅटो, sweet potato घातलेला आहे त्यामध्ये हा गूळ घालायचा आहे. आणि मी हे अर्धा फुलपात्र दूध घालते आहे. आपण बघूयात किती घट्ट होतंय आणि आपल्याला किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्याच्यावर आपण दूध ॲड करणार आहोत. तर मी आता हे मिक्सरमधून बारीक करून घेते. मिक्सरमधून मी आता हे बारीक करून घेतलेलं आहे. बघूयात आपण. हे पहा, त्यामध्ये अजून आपल्याला दूध घालायला हवं. हे फारच घट्ट झालेलं आहे. असं जर पहिल्यांदा बघायचं, जर पातळ झालं असेल तर नका घालू, घट्ट असं असेल तर थोडंसं अजून दूध घालूयात आपण यामध्ये. हे पहा, आता हे पुन्हा एकदा मी फिरवून घेणार आहे. आता मी हे दूध घालून पुन्हा फिरवलेलं आहे. हे पहा, हे असंच थोडं घट्ट असेल तर छान लागतं खूप. तर आपण आता यामध्ये वेलची पावडर घालूयात. वेलची पावडर नेहमी शेवटी घालायची. हे पहा, ही वेलची पावडर मी घातलेली आहे आणि आता आपण हे मिश्रण हलवूयात. तुम्ही पातेल्यात देखील घेऊ शकता, परंतु कसं होतं मग आता मिक्सरला सर्व भांड्याला लागलेलंच आहे, पुन्हा परत पातेल्याला लागतं, त्यामुळे आपण यामध्येच मिक्स करूयात वेलची पूड. वेलची पूड मिक्स झालेली आहे. पहा कन्सिस्टन्सी खायला खूप छान आहे, आवडेल देखील. वयस्कर लोकांना तर खूपच आवडेल, छोट्या मुलांना देखील तुम्ही घालू शकता. छोट्या मुलांना घालायचं असेल तर पूर्ण बारीक झालेला आहे काय पहा गूळ वगैरे. आणि उपवासासाठी एकदम मस्त ताकदशीर आहे आणि पौष्टिक देखील आहे. तर आपण आता हे ग्लासमध्ये काढूयात. आपण आता ग्लासमध्ये काढूयात. आपण ग्लास भरलेले आहेत. आता आपण हे जे खोबरं घेतलं होतं खवलून, ते आपण आता यामध्ये एक एक चमचा घालायचा आहे, थोडं शिल्लक ठेवायचं आहे. हे पहा, आपण आता हे हलवूयात, मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे मिक्सरमध्ये खोबरं एवढ्यासाठी घातलं नाही, कारण खोबऱ्याचं टेक्स्चर खिरीमध्ये खूप छान लागतं आणि म्हणून ते असं खवले तयार झाल्यानंतरच घालायचं आहे. हे पहा, आपण आता हे व्यवस्थित हलवलेलं आहे. आता पाहूयात आपण याच्या पुढची प्रोसिजर. तर हे आता पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दुधावरची क्रीम म्हणजे दुधावरची साय आपण आता ही बघूयात. हे दूध आहे आणि याच्यावरची साय आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. खूप छान लागतं, अगदी आईस्क्रीमसारखेच लागते ही खीर. आपण बघूयात.
हे पहा, मी अजून थोडी शाई काढून ठेवली होती, तर ही शाई आहे. आणि शाई घातल्यामुळं ना ते एकदम आईस्क्रीमसारखं लागतं, आपल्याला ही खीर आहे असं वाटतच नाही. कोणाला शाई आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तर ही मलई घालायची आहे आणि त्याच्यावरून पुन्हा आपल्याला थोडंसं खोबरं हे घालायचं आहे. खूप छान होते ही खीर, तुम्ही अवश्य ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटन दाबा. तर ही झालेली आहे आपली स्वीट पोटॅटोची खीर. तर ही आहे आपली स्वीट पोटॅटोची खीर, मस्त. रताळ खाल्ल्यामुळे वजन वाढतं असा काहींचा समज आहे, तर असं अजिबात नाही. रताळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुण आहे आणि त्यामुळं आपली पचनसंस्था सुधारते आणि वजन वेट लॉससाठी एक उत्तम पर्याय म्हणून रताळ्याकडे बघितलं जातं. डोळ्यांसाठी चांगलं आहे, फायबर्स जास्त आहेत. असं हे पौष्टिक रताळं आपण नक्की खायला हवं.